नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शब्द माझा वेगळा या मालिकेअंतर्गत आधुनिक भोंडल्याची गाणी आपण ऐकत आहोत आणि त्यापैकी सहावं गाणं मी आज सादर करते. आणि हो, म्हणजे ही मालिका आहे आणि ज्यांनी हाच व्हिडिओ पहिल्यांदा उघडलाय त्यांनी यापूर्वीचा प्रास्ताविकाचा भाग म्हणजे आधुनिक भोंडला भाग 1 नक्की पहावा. तसंच या आजच्या गाण्यापूर्वी केलेली गाणी म्हणजे जी अनुक्रमे आधुनिक भोंडला भाग 2, 3, 4, 5 आणि 6 या व्हिडिओंमध्ये आहेत, तेही व्हिडिओ नक्की नक्की पहावेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी साही व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत. सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला तर, हो, एक सांगायचं राहिलं ते म्हणजे यामध्ये आपण एक फॉर्मॅट म्हणून असा ठेवणार आहोत की पहिल्यांदा पारंपारिक गाणं अख्खं ऐकूयात आणि मग त्यानंतर त्यावर आधारित पण आधुनिक काळाला अनुरूप असं आधुनिक भोंडल्याचं गाणं किंवा भोंडल्याचं आधुनिक गाणं ऐकूयात. चला तर सुरुवात करते. आधी पारंपारिक गाणं. कारल्याचावेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचावेल लावला हो सासुबाई, लावला हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याचावेल वाढू दे ग सुने, वाढू दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचावेल वाढला हो सासुबाई, वाढला हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासुबाई, आलं हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं हो सासुबाई, आलं हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासुबाई, केली हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासुबाई, खाल्ली हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासुबाई, काढलं हो सासुबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा. आता या पारंपारिक गाण्यावर आधारित वर्कफ्रॉमहोम सुनेचं आधुनिक गाणं. ब्रेकफास्टसाठी हेल्दी काही बनव ग सखे, बनव ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. ब्रेकफास्टसाठी हेल्दी बनवलंय हो अहो आई, बनवलंय हो अहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. कुलधर्म कुळाचार पाळ ग सखे, पाळ ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. कुलधर्म कुळाचार पाळलाय हो अहो आई, पाळलाय हो अहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. पुरणावरणाचा स्वयंपाक कर ग सखे, कर ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. पुरणावरणाचा स्वयंपाक केलाय हो अहो आई, केलाय हो अहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. तुझ्या लेकाचा अभ्यास घे ग सखे, घे ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. माझ्या लेकाचा अभ्यास घेतलाय हो अहो आई, घेतलाय हो अहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. Light बिलाचं पेमेंट कर ग सखे, कर ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. Light bill ऑनलाईन पे केलंय हो अहो आई, केलंय हो अहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. संध्याकाळी लाईट स्नॅक्स हवेत ग सखे, हवेत ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. संध्याकाळचे लाईट स्नॅक्स मागवलेत हो आहो आई, मागवलेत हो आहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. डिनरसाठी चारीठाव बनव ग सखे, बनव ग सखे, मग कर attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. डिनरसाठी चारीठाव बनवलंय हो आहो आई, बनवलंय हो आहो आई, आता करते attend ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. खा वेळच्या वेळी व्यायाम वेळोवेळी सतत चिमेली ती ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. खाते वेळच्या वेळी व्यायाम वेळोवेळी सक्सेसफुल माझी ऑनलाईन मीटिंग, ऑनलाईन मीटिंग.
आता इथं मला पूर्ण कल्पना आहे की ही वर्कफ्रॉमहोम करणारी आधुनिक सून काय किंवा अगदी तिची सासू काय, या घरोघरीच्या अष्टभुजा नारायणी सतत आपल्या खपतच असतात. आपलं घर आणि माझं करिअर याचा बॅलन्स साधत असतात, सुवर्ण मध्य गाठत असतात. पण वेळेची मर्यादा राखण्यासाठी मी अगदी काही मोजक्याच गोष्टी या गाण्यामध्ये इन्कॉर्पोरेट केल्या आहेत. म्हणजे वर्कफ्रॉमहोम सुनेच्या डेली रुटीनमधल्या मोजक्याच काही गोष्टींचा समावेश या भोंडल्याच्या गाण्यात मी केला आहे. बाकी आपण सगळेजण सगळंच जाणतो आणि अनुभवतो सुद्धा, त्यामुळं या गाण्याची आपली थोडक्यात गोडी असावी, हो की नाही? धन्यवाद. लवकरच भेटू पुढचं गाणं ऐकायला. आणि हो, टीव्हीवर म्हणतात ना कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तर तसं मी म्हणत नाहीये. मी म्हणतीये की कुठेही जा पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, GitaTSwatigems.